बातमी अकोल्यातून. आमदार अमोल मिटकरींचं स्टिंग ऑपरेशन. संत गाडगेबाबा बेघर निवारा केंद्राची त्यांनी पाहणी केली आहे. बेघर निवारा केंद्रात अनियमितता असल्याचं उघड झालंय. निवारा केंद्रात मूलभूत सुविधा नसल्याचंही समोर आलंय आणि या पाहणीत बेघर निवारण केंद्रात मोठा घोळ असल्याचा दिसून आलेला आहे. निवारा केंद्रातल्या अनेक ज्येष्ठ नागरिकांना मूलभूत सुविधा नसल्याचं मिटकरींच्या पाहणीतून समोर आलंय. अनेकांना वेळेवर औषधांचा पुरवठाही होत नाहीये, जेवणाची पाहिजे तशी व्यवस्थाही नाहीये. महिन्याकाठी ज्येष्ठ नागरिकांना मिळणारं दोन हजार रुपयांचं मानधन देखील त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये, अशा तक्रारी मिटकरींसमोर मांडण्यात आल्यात.
राज्य शासनाच्या दीनदयाल अंत्योदय योजनेतून निवासी बेघर लोकांसाठी निवासी योजना ही महायुतीच्या सरकारने कार्यान्वित केली. मागच्या काळामध्ये अकोला शहरामध्ये जे बेघर लोक आहेत, जे बाहेर काम करतात पण संध्याकाळी ज्यांना राहायला घर नाही, अशा लोकांना संत गाडगे महाराजांना डोळ्यासमोर ठेवून हा बेघर निवारा उभा करण्यात आला. आणि आज मी इथं अचानक भेट दिली तेव्हा कळलं की महानगरपालिकेने टेंडर जे दिलंय ते आशा किरण बहुउद्देशीय संस्थेला दिलंय, मात्र त्या टेंडर्सच्या नामावली काय, कोण्या निकषावर त्यांनी सिक्युरिटी गार्ड इथं नेमलाय, कोण्या निकषाच्या अंतर्गत त्यांनी काय केलं याचा कुठेही मस्टर किंवा रजिस्टर उपलब्ध नाही.